Rahuri factory परिसरात अवैध गावठी कट्टा बाळगताना एक आरोपी अटक. राहुरी पोलीस स्टेशनची कारवाई. 8 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 10 वाजता पोलीस निरीक्षक श्री ठेंगे साहेब यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की राहुरी फॅक्टरी परिसरात छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ एक इसम देशी बनावटीचं गावठी पिस्तूल बेकायदेशीर विना परवाना स्वतःजवळ बाळगताय. अशी बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक श्री ठेंगे साहेब यांनी तात्काळ पथक तयार करून राहुरी फॅक्टरी परिसरात खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. पथकाने बातमीच्या ठिकाणी सापळा लावून गुरुप्रसाद बाबासाहेब वाळुंज, वय वर्ष 24, राहणार गजानन वसाहत, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी यास ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यात 30,000 रुपये किमतीचा देशी बनावटीचा गावठी पिस्तूल व 3,000 रुपये किमतीचे तीन जिवंत राऊंड मिळून आले. सदर इसमाविरुद्ध राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यास अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई माननीय श्री राकेश उल्हासो, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर, माननीय श्री वैभव कलबुर्मे सो, अप्पर पोलीस अधीक्षक, श्रीरामपूर, श्री डॉक्टर बसवराज शिवपुजे सो, उपविभागीय पोलीस अधिकारी, श्रीरामपूर उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय आर ठेंगे यांच्या नेतृत्वात ASI Gite, police head constable Babasaheb Shelke, Suraj Gaikwad, Rahul Yadav, police Naik Pravin Bagul, police constable Pramod Dhakane, Satish Kurade, Sachin Tajane, Nadeem Shaikh, Amol Bhand, Bhausaheb Shirsat, नेमणूक राहुरी पोलीस स्टेशन, जिल्हा अहिल्यानगर यांनी केली आहे. दीपक साळवेसह NEWS 14, Rahuri.